नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक लिटर दूध आटवण्यासाठी ठेवलं आहे. बऱ्यापैकी दूध आपलं आटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवली. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालूया. आधी एक चमचा तूप घातलेला आहे. तूप तापलं की त्याच्यामध्ये काजू आणि बदाम थोडे भाजून घेऊया आपण. एक मिनिटभर परतले की चांगले भाजलेत काजूगर, बदाम आणि काजू, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि त्याच तुपामध्ये मी इथे पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते तांदूळ पण चांगले गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आज आपण महादेवांसाठी तांदळाची खीर करतोय, त्यासाठी तांदूळ मी असे भाजून घेतलेत, चांगले गुलाबी झालेत. काजू बदाम काढले, त्याच्यातच आपण हे काढून घेणार आहोत. आणि थंड झाले की मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेऊया. थोडेसे काजू बदाम पिस्ता मी दुधामध्ये पण घालते. दूध आपलं आटतंय बऱ्यापैकी, त्याच्यातच पाववाटी साखर घातले आणि थोडेसे केसरच्या काड्या घालूया आपण त्याच्यात, म्हणजे दुधाला खिरीला चांगला कलर पण येईल आणि छान सुगंध पण येईल. तर इथे तांदूळ मी भाजून घेतले होते, ड्रायफ्रूट आणि तांदूळ, ते थंड झाल्यावर मी मिक्सरमधून काढून घेतलेत. जाडसर अशी म्हणजे रव्यासारखी त्याची पावडर तयार करून घेतली, ती आपण दुधात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी तीन रताळी घेतलेत, ती आता आपण स्वच्छ धुवून मी पाण्यात भिजत घातली होती. आता ती आपण कुकरला लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊया. इकडे आपली खीर पण छान घट्ट झालेली आहे, तांदूळ पण बऱ्यापैकी शिजलेला आहे चांगला. आता त्यात आपण पाव चमचा वेलची पावडर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया आणि खीर आपली बाजूला ठेवूया. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत, रताळ पण आपलं छान शिजले. आपण त्याच्यात आता छोटे छोटे तुकडे म्हणजे आपण बटाट्याची भाजी करतो तसे बटाटे रताळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. असे आपले बटाट्याचे सगळे मी तुकडे करून घेतलेत. गॅसवर एक कढई ठेवली पुन्हा, त्याच्यामध्ये एक चमचा मोठा तूप घालूया. तूप चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालूया. थोडासा कढीपत्ता घालूया आणि मिरची चांगली भाजली की आपण जी रताळी चिरून घेतलीत ती त्यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि वरती झाकण ठेवून एक चांगली वाफ आणूया.
इथे मी परातीमध्ये वरी तांदळाचं पीठ घेतलं आहे एक मोठी वाटी भरून आणि त्याच्यात घालण्यासाठी हा एक मोठा बटाटा घेतला आहे, उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर तो आपण बारीक किसणीने किसून पिठामध्ये मिक्स करूया. त्याच्यातच मी चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून ती घालूया आणि बटाटा आधी पिठामध्ये सगळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा चांगला पिठामध्ये मिक्स झालेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचा घट्ट असा पुरीला ज्याप्रमाणे आपण पीठ भिजवतो घट्ट तसा त्याचा गोळा करून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. वरून थोडंसं तेल लावूया आणि तेल सगळ्या पिठाला लावून एक दोन तीन मिनटं पीठ आपण बाजूला ठेवूया. इथे आपली रताळ्याला पण चांगली वाफ आलेली आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घेतलं आहे, ते आपण त्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. इथे आपली रताळ्याची भाजी पण छान तयार झालेली आहे. रताळी भाजलेत चांगली वाफेवरती, त्याच्यामुळे रताळ्याच्या भाजीचा वास खूप छान येतोय. आता आपण भाजी आपली तयार आहे ती बाजूला ठेवूया आणि पुऱ्या करायला घेऊया. इथे मी पोलपाटावरती प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि आपलं जे पीठ आहे त्यातलं आपण नॉर्मल पुऱ्या करतो त्याप्रमाणे एक गोळा घ्यायचा पिठाचा, हातावर असा व्यवस्थित मळून घ्यायचा, वरून परत प्लास्टिकचा पेपर लावायचा आणि एक प्लेट प्लेट घ्यायची आणि प्लेटच्या साहाय्याने आपण पुरी तयार करणार आहोत, म्हणजे लाटायचा त्रास नाही. अशी व्यवस्थित सगळीकडून पुरी आपली लाटली जाते. गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलं आहे, त्यात आपण पुऱ्या घालून व्यवस्थित तळून घेऊया. पुरी टाकल्या टाकल्या हलवायची नाही, नाहीतर त्या नरम असतात, त्या लगेच तुटतात. वरून असं थोडं थोडं तेल सोडायचं म्हणजे पुरी छान फुगली जाते. तुम्ही बघू शकताय मस्त पुरी फुगलेली आहे. अशा एक दोन वेळाच उलटसुलट करायच्या आणि चांगल्या बदामी रंगावरती भाजून घेऊया आपण. मस्त पुरी आपली शेकलेली आहे. अशाच आपण आता करून घेऊया. या पुऱ्या करताना एकदम लाटून नाही ठेवायच्या, एक पुरी तळायची एक पुरी लाटायची अशा करून त्या करून घ्यायच्या, नाहीतर लाटून ठेवल्या की त्या एकदम नरम पडतात. तर अशाच आपण आता सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. अशा आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
इथे मी एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण मस्त गरमागरम पुऱ्या सर्व करूया. सोबत रताळ्याची भाजी आहे मस्त एकदम खमंग, सोबत तांदळाची खीर आहे. उपवासाला तांदळाची खीर चालत नाही, परंतु देवाला मी तांदळाची खीर केलेली आहे आणि सोबत एक साबुदाण्याची फेणी ठेवलेली आहे. असा आपला उपवासाचा ताट तयार झालेला आहे. असेच तुम्ही पण पदार्थ करा नवनवीन आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.